नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे कल्याण वेस्टच्या लक्ष्मी मार्केटमध्ये. हे शॉप कल्याण वेस्टवरून दहा ते पंधरा मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. समोरच रूप संगम शॉप आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे laxmi market आहे. तर चला आता आपण तिथे जाऊया आणि पाहूया की त्यांच्याकडे काय काय आहे ते. तर चला. तर हे आहे laxmi market, gate number चार. इथून आत जायचं आहे आणि इथे आल्यानंतर आहेत ना आपल्याला आजूबाजूला आहेत ना सर्व ज्वेलरी, कॉस्मेटिकची दुकानं दिसणार आहेत. तर इथे पण हे दुकान आहे आणि समोरची एकदम पूर्ण गल्ली आहे. त्या समोर जर तुम्ही चालत गेला तर तुम्हाला हे सर्व प्रकारचे आहेत ना ज्वेलरी इथे पाहायला मिळतील. इथे एकच दुकान नाही आहे तर बरीच दुकानं आहेत. तर बघा इथे तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला जे हवे ते सर्व तुम्हाला या शॉपमध्ये पाहायला मिळेल. ते अशी वेगवेगळी अशी मोठी मोठी ज्वेलरी आहेत, मंगळसूत्र आहेत, त्यानंतर इथे इयरिंग्स वगैरे हे सर्व तुम्हाला हे वेगवेगळ्या शॉपमध्ये पाहायला मिळेल. पहिल्या शॉपमध्ये आले तर आता आपण पहिल्या शॉपमध्ये आलेलो आहेत, महाराष्ट्र ब्युटी. आणि आता यांच्याकडे असलेली ना आपण ज्वेलरी पाहूयात. तर इथे हे सर्व छोटे छोटे मंगळसूत्र लावलेले आहेत. तर डिझाईन पण बघू शकतात, पेंडंट बघा खूप छान आहेत. किती रुपयाला दादा हे?
कुठला? ह्यो शंभर रुपयाला पडते.
हे तर बघा कोण तर इथे हे शंभर शंभर रुपयाला हे मंगळसूत्र आहेत.
आता का ऑफर चालू आहे म्हणून.
खूप सुंदर डिझाईन आहेत.
शंभर रुपये, ऐंशी रुपये, पन्नास रुपये.
आणि जर सिंगल सर पाहिजे असतील ना तर ते सुद्धा मिळतील. आणि हे कसे आहेत?
ह्यो ऐंशी रुपयाला आहे माळ सिंगल.
आणि सिंगल सर आहेत ऐंशी रुपयाला. त्यानंतर इथे हे मोठे मंगळसूत्र आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही पेंडंटची डिझाईन बघू शकता, खूप सुंदर आहेत. म्हणजे तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना इथे हे पेंडंट मिळतील. अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत. त्यानंतर इथे या माळासुद्धा आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे इयरिंग्ससुद्धा आहेत. म्हणजे तुम्हाला जसे तुमच्या ड्रेसवरती, साडीवरती जशा इयरिंग्स पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला इथे मिळतील. हा पूर्ण सेट ठेवलेला आहे, पूर्ण मंगळसूत्र. त्यानंतर इथे बघा नेकलेस आहेत. तर हा पूर्ण असा सेट आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बँगल्स वगैरे पाहिजे असतील तर त्यासुद्धा इथे मिळतील. तर हे पूर्ण मीनाकारी वर्क केलेले बँगल्स आहेत आणि बघायला पण खूप छान वाटतात. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन मिळतील. काय प्राइस आहे?
तो आपल्याला टू फिफ्टीपर्यंत जातो.
अच्छा, हे अडीचशे रुपयापर्यंत मिळतील आणि याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहे. ही एक डिझाईन आहे बघा, खूप सुंदर आहेत. बघा हे कडे आहेत, नऊवारी साडी नेसते तर त्याच्यावरती पण हे सुंदर आहेत. याची काय प्राइस आहे दादा?
कुठला? यो टू हंड्रेडला पडतो दोन काठी.
आणि याची प्राइस आहे दोनशे रुपये. आणि इथे हे तर कडे बघा किती सुंदर आहेत, पूर्ण डायमंडचे आहेत आणि बघा पूर्ण वेगळीच असे वर्क केलेली आहेत. याची काय प्राइस आहे?
कुठला? यो थ्री फिफ्टीला आहे. टू फिफ्टीपर्यंत जातील ऑफरमध्ये.
अच्छा, हे साडे साडेतीनशे रुपयाला आहेत. म्हणजे डिझ तुम्हाला बांगड्यांमध्ये आहेत ना अशी वेगवेगळी डिझाईन पाहायला मिळेल, खूप सुंदर वाटते. तुम्हाला तोडे पाहिजे असतील, बांगड्या पाहिजे असतील तर अशा ह्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये तर तुम्हाला हे बांगड्या पाहायला मिळतील. रजवाडी पॅटर्न आहेत, म्हणजे तुम्हाला फक्त जर तुम्ही साडी नेसते त्याच्यावरती तुम्हाला फक्त अशा टाईपचे तुम्ही हे कडे घालू शकता. आणि याच्यासाठी ना इथे लॉक पण दिलेला आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हे आहेत अडीचशे रुपयाला. तर आता आपण याच्यामध्ये डिझाईन पाहू. तर इथे बघा हा पूर्ण असा बॉक्स ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आहेत ना हे सर्व असे एक तोडे आहेत आणि याला स्क्रू आहेत, म्हणजे तुम्ही इथं हे डायरेक्ट घालू शकता. तर हे पण बघा तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईन दाखवते.
तुम्हाला गोल्डनच्या बांगड्यांमध्ये आहेत ना वेगवेगळी डिझाईन इथे पाहता येतील. तर बघा हे दादा आहेत ना आपल्याला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बांगड्या दाखवत आहेत. जर तुम्ही पूर्ण बांगड्यांचा सेट घालताय त्याच्यावरती पण तुम्ही ह्या अशा प्रकारच्या घुंगरूवाल्या बांगड्या घालू शकता. छान आहेत एकदम. इथे तुम्हाला या डायमंडच्या पण बांगड्या पाहायला मिळतील. याची काय प्राइस आहे दादा? तर याची प्राइस आहे साडेतीनशे रुपये. तर याच्यामुळे यांच्याकडे आहेत ना बऱ्याच डिझाईन आहेत आणि व्हरायटीसुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. कोणतेही घ्या, साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
कहाँ से लाते हो तुम लोग?
तर इथे बघा ह्या तुम्हाला अशा भरपूर अशा डिझाईन मी इथे दाखवलेल्या आहेत. यांच्याकडे पूर्ण बॉक्सच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण ह्या डायमंड्स बँगल्स पाहायला मिळतील. तर इथे डायमंड ज्वेलरी सुद्धा आहे. तर याच्यामध्ये पण तुम्हाला नाजूक डिझाईन पाहिजे असेल किंवा जाड डिझाईन पाहिजे असेल तशाच वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना तुम्हाला इथे हे डायमंड नेकलेस मिळतील. तर हा तर बघा खूप सुंदर आहे, फुलांची डिझाईन आहे आणि विथ इयरिंग्स आहे. त्यानंतर तुम्हाला जर अशा प्रकारे पाहिजे असेल म्हणजे प्रत्येक डायमंड नेकलेसवरती ना तुम्हाला इथे इयरिंग्स मिळतील. हा पण खूप सुंदर आहे. याच्यावरती बघा इथे ही रोज गोल्ड सारखे डायमंड्स आहेत आणि खाली ही डिझाईन आहे. किती रुपये हा?
कुठला? यो एट फिफ्टीला आहे, असा सहाशे पन्नासपर्यंत जातो.
एट अच्छा अच्छा एट फिफ्टी प्राईज आहे, सहाशे पन्नास रुपयापर्यंत मिळतील. आणि स्टार्टिंग किती रुपयापासून आहे?
कुठला? यो फोर फिफ्टीपर्यंत आहे, थ्री फिफ्टी आहे, टू फिफ्टी आहे.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंग जर तुम्ही बघितलं तर फोर फिफ्टी टू फिफ्टीपासून आहेत.
त्याचं लेगे आपला ना टू फिफ्टीपासून स्टार्टिंग.
त्यानंतर इथे बघा इथे इयरिंग्स आहेत, खूप सुंदर आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईन इथे पाहता येतील. हे कसे आहेत?
कौन सा? ये वाला टू फिफ्टीला आहे.
हे आहेत अडीचशे रुपये. त्यांच्याकडे आहेत ना बरेच डायमंड नेकलेस आहेत, ते तुम्हाला टू फिफ्टी थ्री फिफ्टीपासून स्टार्टिंग आहेत. पण डायमंड ज्वेलरी बघा खूप मस्त आहेत. म्हणजे अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत ना तुम्हाला डायमंडमध्ये हे नेकलेस मिळतील. तर इथे बघा हे बरेच आहे, दादांनी आपल्याला आहेत ना बऱ्याच डिझाईन दाखवलेले आहेत. तर ही एक डिझाईन बघा छान आहे, सुंदर. तर बघा हातात घेऊन ही डिझाईन दाखवलेली आहे. तर याच्यामध्येच आहेत ना बघा दोन डिझाईन आहेत, ही एक डिझाईन आहे आणि ही अशा प्रकारे. तर तुम्हाला या दोन्ही डिझाईन दाखवलेले आहेत, सुंदर आहेत. ही किती रुपयाला आहे?
कुठला? यो हजारपर्यंत जातील,
तर हजार रुपये प्राईज आहे डायमंड नेकलेस आणि नेक डायमंड पण तसेच आहेत.
अजून कमी होतील त्याचे.
आता आपण वन ग्रॅम गोल्डमध्ये आहेत ना मंगळसूत्र पाहूयात. खूप सुंदर डिझाईन आहे आणि प्रत्येकाचे ना पॅन्डल सुद्धा वेगवेगळे आहेत आणि बघायला पण खूप छान वाटतंय. बघा आठशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. मीनाकारी वर्कमध्ये मंगळसूत्र आहेत आणि बघा पूर्ण डिझाईन केलेले आहे.
हे सेवन्टी एटीपासून स्टार्टिंग,
आणि इथे जर बघितलात ना तर इथे राधा कृष्णाची आहेत ना
सेवन फिफ्टी की सेवन
सेवन्टी एटी पासून स्टार्टिंग आहे, टू फिफ्टीपर्यंत रेंज आहे.
प्रतिमा आहे. तर हे बघा
त्याच्यामध्ये पण व्हरायटी भेटणार.
याची प्राइस आहे एकोणीसशे रुपये. तर अशा ना वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे हे मंगळसूत्र पाहायला मिळतील. ते शॉर्ट मंगळसूत्र आहे, ह्याला आपण गंठन सुद्धा बोलतो किंवा गोफ सुद्धा बोलतो. तर बघा खूप सुंदर डिझाईन आहेत. म्हणजे तुम्ही जर पॅन्डन बघितलं ना तर खूप छान वाटतायत.
बघ ना, मला हे आवडलं.
त्याच्यानंतर ही एक डिझाईन बघू शकता, कोणतेही घ्या शंभर शंभर रुपयाला. तर ही डिझाईन बघा किती सुंदर आहे. म्हणजे नऊवारी साडी वगैरे नेसत असाल ना तर त्याच्यावरती तुम्ही अशा प्रकारचे ना हे गंठन घालू शकता. सुंदर आहेत बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. त्यानंतर इथे पण बघा ही सुंदर आहे.
तर पॅन्डन तर एवढे सुंदर आहेत ना, कोणतेही घ्या शंभर शंभर रुपयाला आहेत. त्यानंतर जर कॉपरमध्ये जर तुम्हाला नेकलेस पाहिजे असतील तर ते सुद्धा इथे मिळतील. तर विथ इयरिंग्स आहेत आणि नाजूक डिझाईनमध्ये तर बघा खूप सुंदर आहे. काय प्राईज आहे याची?
कुठला? याची प्राईस आहे पाचशे रुपये
तर पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
कॉपरमध्ये.
तुम्हाला इथे मोठा जर नेकलेस पाहिजे असेल तर तो सुद्धा इथे मिळेल. तर इथे अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना तुम्हाला कॉपरमध्ये हे नेकलेस मिळतील. इथे बघा बुगडी आहेत आणि बुगडी पण तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे पाहता येईल. बुगडी आहे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि इथे बऱ्याच आहेत. तर इथे तुम्ही जर बघितलं तर बघा इथे ह्या पूर्ण बॉक्समध्ये भरून आहेत ना ह्या सर्व वेगवेगळ्या बुगडी आहेत. तर ही एक बुगडी बघू शकता, सुंदर आहे. आता आपले सण सुरू होत आहे तर त्यासाठी जर तुम्हाला ज्वेलरी पाहिजे असेल ना तर तुम्ही या लक्ष्मी मार्केटमधून घेऊ शकता. बघा खूप सुंदर सुंदर डिझाईनमध्ये आहेत. त्यानंतर इथे बघा हे शॉर्ट मंगळसूत्र आहेत आणि काही लॉंग मंगळसूत्र आहे आणि त्याच्यावरती जर तुम्हाला असे हे वेगवेगळे सर आहेत हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. ते असे वेगवेगळे पॅन्डंट आहेत ते पण तुम्ही बघू शकता. आता ब्रायडलसाठी नेकलेस पाहूयात. तर इथे हा रोज गोल्डमध्ये आहेत आणि विथ इयरिंग आणि बिंदी सुद्धा आहे. त्यानंतर इथे बघा हा पण एकदम मोठाच्या मोठा हा ब्रायडल नेकलेस आहे, म्हणजे पूर्ण सेट आहे. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना यांच्याकडे हे ब्रायडल नेकलेस आहेत आणि खूप सुंदर आहेत. म्हणजे जर तुमच्या शरारावरती जर मॅचिंग तुम्हाला जर हे ब्रायडल नेकलेस पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर हा एक बघू शकता, बघा किती सुंदर आहे, एकदम मोठाच्या मोठे. काय प्राइस आहे याची?
कुठला? यो वाला यो हजारपर्यंत जातील आता.
तर ह्याची बघा हजार रुपये प्राइस आहे, विथ इयरिंग्स आहे. अशा कलरमध्ये किंवा वेगळ्या कलरमध्ये जर तुमचा शरारा असेल तर त्या कलरमध्ये पण तुम्हाला इथे हे ब्रायडल नेकलेस मिळतील.
कलर ऑप्शन
तर बघा खूप सुंदर आहेत. आणि इथे जे मी तुम्हाला डायमंडमध्ये जे नेकलेस दाखवलेत ना हे टू फिफ्टी रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि प्रत्येक डिझाईन जर तर तुम्ही बघाल तर ही वेगवेगळी आहे. तर ही एक डिझाईन बघा, तर इथे ही एक डिझाईन, म्हणजे अशी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत ना इथे तुम्हाला डायमंडचे नेकलेस पाहायला मिळतील. ते पण तुम्हाला आहेत ना अशा बऱ्याच डिझाईन इथे पाहायला मिळतील. मंगळसूत्र, नेकलेस, इथे जी डिझाईन बघता ती बघा, तर इथे ही डिझाईन आहे त्याच्यावरती बघा लक्ष्मी आहे. तर बघा खूप सुंदर सुंदर अशा डिझाईनमध्ये ना तुम्हाला इथे नेकलेस पाहायला मिळतील. आणि एकच दुकान नाही, इथे बरीच दुकान आहेत आणि यांच्याकडे पण बघा तुम्हाला असे हे वेगवेगळे असे मंगळसूत्र पाहता येतील. तर बघा खूप मस्त आहेत मंगळसूत्र. त्यानंतर इथे आपण थोडंसं पुढे जाऊया. तर ह्या शॉपमध्ये आल्यानंतर आहेत ना तुम्हाला इथे इयरिंग्स पाहायला मिळतील. अच्छा, अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे हे मिळतील. ज्या दुकानामध्ये तुम्हाला ज्वेलरी आवडेल ना त्या दुकानामध्ये तुम्ही घेऊ शकता. बघा खूप सुंदर सुंदर इथे अशा डिझाईन आहेत. इथे हे मंगळसूत्र पाहू शकता, खूप सुंदर आहेत. किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
हे ना पंधराशे पासून स्टार्ट.
पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. त्यानंतर इथे पण बघा बँगलच्या खूप सुंदर अशा डिझाईन आहेत. ब्रायडलसाठी आहेत ना नेकलेस लावलेले आहेत.
तर तुम्हाला जर असे मोठे मोठे ब्रायडल नेकलेस घ्यायचे असतील तर तुम्ही इथे येऊन आहे ना ही शॉपिंग करू शकता. ते जे इयरिंग्स आहेत ना ते पण खूप सुंदर आहेत, म्हणजे असे ना वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि तुमच्या साडीवरती शरारावरती जर तुम्हाला मॅचिंग इयरिंग्स पाहिजे असतील ना तर ते सुद्धा इथे मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या टाईपमध्ये ज्वेलरी पाहिली आणि ही ज्वेलरी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.